नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या जोशी गुरुजी मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये, या दुसऱ्या भागामध्ये आपण साप्ताहिक राशी भविष्य बघत आहोत. तुला राशी ते मीन राशी अठ्ठावीस जुलै ते दोन ऑगस्ट हा सप्ताह, हा आठवडा तुमच्यासाठी कसा राहील हेच आपण बघत आहोत. तर चला बघूयात या भागातली तुला राशी. तुला राशींच्या लोकांसाठी हा जो काही श्रावण महिन्याचा हा जो काही सुरुवातीचा जो काही सप्ताह असेल तुम्हाला पूर्ण लाभाचा असेल. तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टी आठवड्यामध्ये घडतील. फक्त काय देव देतोय ते तुम्हाला घेता आलं पाहिजे. बऱ्याच वेळेस काय तुमच्याकडे गोष्टी येतात, परंतु आपण योग्य वेळी निर्णय न घेतल्यामुळे आपल्याकडे चांगल्या गोष्टी येत नाहीत किंवा टिकत नाहीत किंवा राहत नाहीत. म्हणून तसा तुम्ही निर्णय घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही तुमचे वैयक्तिक जे काही तुमच्याकडे कलागुण आहेत त्यांना प्रचंड वाव मिळेल. म्हणून स्वतःमध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही शोधल्या पाहिजेत आणि या सप्ताहामध्ये तुम्हाला निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारची घोडदौड बघायला मिळेल. तुमचे अनेक चांगले कामं घडतील, रखडलेले कामं पूर्ण होतील. आणि ज्यांना कुणाला जर परदेशामध्ये शिक्षणामध्ये जर काही अडचणी असतील किंवा जाण्यासाठी जर विजा मिळत नसेल तर त्या अडचणी या सप्ताहामध्ये मिळतील. तुम्हाला विजा मिळेल किंवा परदेशातील शिक्षणातील ज्या काही अडथळे आहेत, अडचणी आहेत त्या मिळताना तुम्हाला दिसतील. जे कोणी स्वाती नक्षत्रांचे लोक आहेत यांना सुद्धा चांगल्या प्रकाराचा लाभ होईल. अर्थातच तुम्हाला काही विशिष्ट चमत्कार घडतील, असे निर चमत्कार वाटतील असे निर्णय तुमच्या आयुष्यात घडतील. आणि ज्यांना कुणाला पुत्र चिंता होती ती पूर्णपणे संपेल. संततीचे योग तुम्हाला या ठिकाणी येतील. त्याचबरोबर सप्ताहाच्या शेवटी सरकारी लोकांच्या माध्यमातून तुमचे कामं पूर्ण होतील. जर कामं रखडलेली असतील तर ते कामे पूर्ण होतील. म्हणून जे कोणी आपले आजूबाजूचे ओळखीचे लोक असतील तर त्यांची त्यांची तुम्ही मदत घेतली पाहिजे. त्यांच्या सहकार्याने कामं पूर्ण करण्याकडे तुम्ही भर दिला पाहिजे. तुमच्या मान सन्माना सन्मानामध्ये वाढ होईल, अनेक चांगल्या गोष्टी घडतील. फक्त जे कोणी आपल्या घरातले वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे, त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या घरामध्ये काही आजार वाढणार नाहीत म्हणून याकडे तुम्ही विशेष या सप्ताहात काळजी घ्यायची आहे. नागपंचमी तुम्हाला चांगल्या प्रकारची जाईल, चांगले निर्णय त्यामध्ये घडू शकतील. ज्यांचे कुणाचे रखडलेले काम आहेत ते पूर्ण होतील. शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळेल. एकंदरीत जर बघायला गेलं तर हा सप्ताह तुम्हाला अनेक चांगल्या निर्णयामध्ये या ठिकाणी फायदेशीर ठरेल. तर तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे. ओम बुधाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे वृश्चिक राशी.
वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा जो काही सप्ताह आहे थोडासा विचित्र या ठिकाणी असेल, थोडासा गाठी भेटीमधून त्रासदायक ठरू शकेल. म्हणून आपण मित्रांसोबत जातोय, आनंद घेण्यासाठी जातोय, परंतु भांडण होणार नाही. आपले जुने मित्र भेटतायत म्हणून जुने वाद होणार नाहीत, आपापसामध्ये मतभेद वाढणार नाहीत, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणून शक्यतो प्रवास तुम्ही टाळावेत. ज्या काही जुन्या जर आपले कोणी शत्रू असतील त्यांच्या जर गाठी भेटी होणार असतील तर तुम्ही टाळल्या पाहिजेत. कोणी म्हणतील हा आपण प्रकरण मिटवून घेऊ, परंतु मिटवायचं नाही, वाढवायचं नाही, जसं आहे तसं राहू द्या, पुढे चांगले योग येतील म्हणून तेव्हा तुम्ही निर्णय घेतलेला तुमच्यासाठी तो अत्यंत फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर म्हणून तुम्ही वादग्रस्त गाठीभेटी, सगळ्याच गाठीभेटी टाळल्या पाहिजेत. आणि विशेष करून तुम्ही सरकारी नियम टाळा, कुठल्याही प्रकारचे नियम तोडू नका. आणि या सप्ताहामध्ये विशेष करून स्त्रियांनी आरोग्याची काळजी घ्या. ज्या कोणी गर्भवती स्त्री असतील त्यांनी गर्भाची काळजी घ्यावी, आपल्या संततीची, मुलांची काळजी घ्यावी आणि स्वतःच्या सुद्धा आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि या सप्ताहामध्ये आपले पैसे या ठिकाणी व्यर्थ जाणार नाहीत, म्हणून जुगार, सट्टा, lottery, share market, intraday, okay, या सर्व गोष्टीपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. व्यावसायिकांना थोडीशी आर्थिक कोंडी या ठिकाणी झालेली दिसेल. नोकरी क्षेत्रामध्ये आपले जे काही शत्रू आहेत ते आपल्यावरती वरचढ ठरणार नाहीत. त्याचबरोबर आपले विरोधक वाढणार नाहीत. विरोधक तुम्हाला कमी नाहीयेत, बरोबर, म्हणून अजून वाढणार नाहीत, आपलं नुकसान होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि जे कोणी तरुण आहेत, नोकरीच्या शोधामध्ये लोक आहेत, त्यांना नोकरीचे योग या ठिकाणी दिसतात. नोकरीतील काही जे काही नवे धोरण आहेत, जर तुमच्याकडे जर काही नवीन फॅसिलिटी म्हणा, वेगवेगळे जे काही नियम असतात त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा होईल. आणि तुम्हाला जर तुम्ही जुनी गुंतवणूक केलेली असेल त्याच्यामध्ये तुम्हाला आता निश्चित या ठिकाणी फायदा होताना दिसेल. तुम्ही या सप्ताहामध्ये जप करायचा आहे, ओम सोमाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे धनु राशी. धनु राशींच्या लोकांना या सप्ताहामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळताना दिसेल. वैवाहिक जीवनातील विसंवाद मिटतील, भांडण, वाद, कोर्ट कचेरी ह्या सगळ्या गोष्टी मिटतील. चांगलं आनंदाचं वातावरण असेल. या सप्ताहात घरात कार्याचे वातावरण राहील, शुभ कार्य, पूजा पाठ, धार्मिक वातावरण राहील. जर तुम्हाला धार्मिक यात्रा असेल, पूजापाठ करायची असेल, अनेक दिवसापासून जर आपल्या घराची वास्तुशांती रखडली असेल, गृहप्रवेश रखडला असेल, घरभरणी रखडलेली असेल, ते काम सुद्धा या ठिकाणी पूर्ण होतील. आपल्या मित्रांच्या सहकार्याने चांगले तुम्हाला मोठे लाभ होतील. सप्ताहात तरुणांना या ठिकाणी विवाहाचे योग येतील, शिक्षणामध्ये नोकरीचे योग येतील आणि गुरुवार शुक्रवार तुम्हाला चांगल्या प्रकारचा जाईल. याच्यामध्ये चांगल्या घटना तुमच्यासाठी निश्चित घडतील.
जर कोणाला जर लोन मंजूर होत नसेल, ओके, घरासाठी तुम्हाला लोन घ्यायचंय तर लोन जर मंजूर होत नसेल तर या सप्ताहामध्ये तुम्हाला लोन मंजूर होईल, कर्ज मंजूर होईल. आणि जे कोणी पूर्वाषाढा नक्षत्रांचे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा सप्ताह थोडासा विशेष फलदायी राहील. आणि तुम्हाला आठवड्याच्या शेव शेवटी थोडीशी चिंता तुम्हाला या ठिकाणी सतावेल आणि काहींना नोकरीतल्या बदलीतून लाभ होतील. जर कुणाची बदली होणार असेल तर तुम्हाला ती लाभाची ठरेल, लगेच तुम्हाला दिसणार नाही, परंतु भविष्यामध्ये हा निर्णय तुमच्यासाठी चांगला आहे. त्याचबरोबर जे कोणी राजकारणातील व्यक्ती आहेत या लोकांनी आपलं नुकसान होणार नाही, पद जाणार नाही किंवा आपल्या पदाला डाग लागणार नाही याची तुम्ही निश्चित काळजी घेणं गरजेचं आहे. आणि या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम भूमाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांनी विशेष करून आपण थोडंसं फ्रेश राहणं गरजेचं आहे, स्वतःवरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जे झालंय ते झालंय, ते स्वीकारणं गरजेचं आहे. ओके, आणि हे सर्व विसरून तुम्ही एक नव्याने आयुष्य जगणं गरजेचं आहे. आपण त्या त्याच गोष्टीमध्ये जे काही रखडलो आहोत, त्याच त्याच गोष्टींचा जो काही विचार करतोय यातून तुम्ही बाहेर पड जोपर्यंत पडणार नाही तोपर्यंत आपण नवीन गोष्टी करू शकणार नाहीत. म्हणून त्या गोष्टी तुम्ही विसरणं गरजेचं आहे. आणि जे कोणी घरातील लहान मुले आहेत त्यांचं तुम्ही आरोग्य सांभाळा, त्यांची थोडीशी काळजी घ्या. जर शिक्षणात असेल तर त्यांच्या शिक्षणामध्ये लक्ष घाला. देवाच्या भरोशावरती राहून तुम्हाला चालणार नाहीत. आणि विशेष करून बायकांनी आपापले जर मतभेद असतील तर मिटून घ्यावेत. ओके, घरामध्ये जर बायकांचे वादविवाद चालू असतील, भांडण असतील तर ते आपापसात मिटून घेणं तुम्हाला चांगलं आहे. नाहीतर आपण म्हणतो ना, वेगळं राहण्याची वेळ येऊ शकते. आपण म्हणतो ना, दोन परिवार वेगळे होऊ शकतात. पण अशा घटना घडणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्यावी. आणि जे कोणी व्यावसायिक लोक आहेत त्यांनीच आपली जी काही उसनवारी आहे, उदारी आहे, ती वसूल करण्याकडे या ठिकाणी भर दिला पाहिजे. फक्त उदारी देण्याकडे नाही तर उदारी वसूल करण्याकडे तुम्ही भर दिला पाहिजे. फक्त आपल्याला बिझनेस करायचा आहे, उदारीवरती करायचा नाही, कॅशवरती करायचं आहे, हे सूत्र तुम्ही कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि शेवटच्या आठवड या सप्ताहाच्या शेवटच्या काही दोन तीन दिवसामध्ये चांगल्या घटनाही घडतील. तुमची उदारी उसनवारी चांगल्या प्रकारे वापस येईल. जे काही अडथळे आहेत ते दूर होतील, विरोधक शांत होतील आणि नागपंचमीला चांगल्या प्रकारचे योग म्हणा, जर तुम्हाला प्रॉपर्टी खरेदी असेल किंवा काही जर अडथळे असतील ते अडथळे दूर होतील आणि त्या दिवशी तुम्हाला एखादी चांगली वार्ता, चांगली बातमी तुमच्या कानावरती पडेल.
जे जे कोणी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा सप्ताह चांगला असेल, रिझल्ट येण्यासाठी चांगला असेल. नोकरीच्या शोधात जर असेल तर नोकरीचे योग तुम्हाला येतील. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूयात पुढची राशी. पुढची राशी आहे कुंभ राशी. या सप्ताहामध्ये कुंभ राशींच्या लोकांनी आपलं सार्वजनिक जीवन जे आहे ते जपलंच पाहिजे. जर तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये असाल, समाज कार्यामध्ये, राजकारणामध्ये किंवा इतर कार्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही आपलं चरित्र जीवन जपलं पाहिजे. ओके, आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे, आपल्या चरित्राची का काळजी घेणं गरजेचं आहे. आपले लोक नाव बदनाम करतायत, बदनाम का करतायत याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आता तुम्हाला जोपर्यंत आपले चांगले दिवस आहेत, पैसा आहे, तोपर्यंत काहीच वाटत नाही. परंतु ज्यावेळेस आपले दिवस उलटे सुरू होतात, आपल्याकडे पैसा नसतो, त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्याला कळतात. म्हणून आतापासून त्या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या सप्ताहामध्ये लागणार नाही, भाजणार नाही, कापणार नाही याची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या, गाडी चालवताना जपून चालवा. आणि या सप्ताहामध्ये जेवढं काय तुम्ही मौनव्रत धराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि या सप्ताहामध्ये तुम्हाला चांगले निर्णय घेता येतील. जर तुम्हाला वास्तू खरेदी म्हणा किंवा इतर गोष्टी जर काही करायच्या असतील, इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करायच्या असतील तर तसेही योग आहे, ते तुम्ही करू शकता. मोबाईल खरेदी करायचा असेल तसेही योग आहेत, तसे योग येतील. आणि स्त्री वर्गांसाठी आरोग्यासाठी तुम्ही विशेष करून पथ्ये पाळली पाहिजेत. आणि कुंभ राशींचे जे जे जातक आहेत त्यांनी आपलं संसारिक आयुष्य सांभाळलं पाहिजे. हाताने आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ नका. उगाच एकमेकांवरती संशय घेऊन किंवा विनाकारण बदनाम करून आपलं आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त करू नका. झालं गेलं सोडून द्या आणि पुढे चला, हे यातच तुमची भलाई आहे. आणि बाकीचे जे लोक आहेत, व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी समाधानकारक हा सप्ताह असेल. या सप्ताहामध्ये तुम्ही जप करायचा आहे, ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर चला बघूया पुढची राशी. पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी हा जो काही सप्ताह आहे थोडासा भावनिक वातावरण असेल, या ठिकाणी भावनिक असेल, धार्मिक असेल, आध्यात्मिक वातावरण असेल. या सप्ताहामध्ये चांगले तुम्हाला अनुभव येतील. देव धर्म या गोष्टीमध्ये तुमचा वेळ जाईल. आणि एकतीस एक तारीख हा जो काही ह्या ज्या काही तुमच्यासाठी तारखा आहेत ह्या तुम्हाला सार्थकी ठरतील, चांगले निर्णय तुम्हाला घेता येतील. जे कोणी बेरोजगार लोक आहेत त्यांना रोजगार मिळेल, नोकऱ्या मिळतील आणि आठवड्याच्या शेवटीही तुम्हाला चांगल्या प्रकारचे नोकरीचे योग आहेत, म्हणून प्रयत्न तसे करावे. जर कोणाला जर नवीन व्यवसाय सुरुवात करायचा असेल त्यांना व्यवसायामध्ये या ठिकाणी योग आहेत, नवीन व्यवसाय करू शकतात. त्याचबरोबरच जर कुणाचे व्यवसाय रखडलेले असतील, जर गती मिळत नसेल तर त्यांच्या व्यवसायाला गती मिळेल. आणि या सप्ताहामध्ये ज्यांचे ज्यांचे कुणाचे नोकरीमधले जे काही प्रॉब्लेम आहेत, प्रेशर आहे, आपण काम करतो पण त्याचं आपल्याला क्रेडिट मिळत नाहीये, आपण काम करतो क्रेडिट दुसरा घेतो, तर असं होणार नाही. तुमच्या नावाचंच या ठिकाणी गुणगान गायलं जाईल आणि तुम्हाला भविष्यामध्ये या गोष्टीचा निश्चित स्वरूपामध्ये लाभ होईल, प्रमोशन होईल, प्रग-, प-, पगारवाढ होईल आणि चांगले या ठिकाणी निर्णय तुमच्यासाठी घडतील. आणि या सप्ताहामध्ये तुमच्या ओळखीच्या माध्यमातून अनेक ज्या काही तुमच्या ओळखी आहेत, मित्रपरिवार असेल किंवा जे कोणी चांगले लोक आहेत त्यांच्या ओळखीने आपले जे काही रखडलेले काम आहेत ते पूर्ण तुम्ही केलेले चांगले राहील. विवाहस्थळी येथील ज्यांचे कोणाचे मुलांचे मुलींचे विवाह रखडलेले असतील त्यांचे विवाहाची